सेमीफायनल होतील. अश्विनी कुमार लाल कॉस्ट्यूम विरुद्ध अक्षय मगर निळा, सुनील बहिरवाल लाल विरुद्ध विजय सुरडे निळा. पंचांना सूचना करू नयेत. चौऱ्याहत्तर किलो वजन गटाची पहिली सेमीफायनल आपल्या समोर सुरू आहे. या सेमीफायनल नंतर अंकित सोनावणे नागपूर लाल विरुद्ध आसिफ शेख पुणे निळा ही कुस्ती होईल.
सुभाष को पूछो. सुभाष, रिलीव लेटर पाहिजे का? Relieving letter.
सकाळ सत्रामध्ये पुरुष विभागाच्या सर्व सेमीफायनलने या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अतिशय अटीतटीच्या कुस्त्या या ठिकाणी सुरू आहेत. पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर लाल एक, निळा तीन असा गुणफलक. या कुस्तीनंतर अंकित सोनावणे नागपूर लाल विरुद्ध आसिफ शेख पुणे निळा. तयारीत रहा.
पस्तीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस कुस्ती क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस. माननीय श्री गायके साहब ए सी पी यांचं आगमन कुस्ती मैदानात झालेलं आहे. यांचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. कोच, कोच अपनी जगह लो. ए कोच, और कोचिंग करते समय प्रॉपर किट पे आए, ध्यान दे, नहीं तो और खिलाड़ी ना आए.
स्लो स्लो, मी सांगतो तिथे थांबवायचं.
प्रॉपर किट, नहीं तो आपका प्रॉपर किट अगर नहीं रहा तो आपका फोटो या वीडियो निकाल के आपके घटक को भेजा जाएगा, आपका कोच ऐसा बेडिसिप्लिन है करके.
सोड.
एक सेकंद बाकी आहे. नाईन. गुडघा खाली आहे, शांत बैस, थांब रे, स्टॉप. थोडं मागे घे, थोडं मागे घे. हा, स्लो सोड. चार, तीन, स्टॉप. तीनला थांबव ना. गुडघे टेकलेले आहेत, त्या ऍक्शनला थांबवायचं आहे. दोन्ही गुडघे मॅटवर आहेत. प्रतिस्पर्धी कुस्तीगीर पाठीवर. स्टॉप. Two points. हे पहा, सेकंदाचा मिली ज्याला म्हणतो आपण शिल्लक आहे. दोन्ही गुडघे मॅटवर आहेत, प्रतिस्पर्धी कुस्तीगीर पाठीवर आहे. Two points, challenge lost. Zero झालेलं नाही.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेला अमर बराटे, अमर क्षीरसागर सॉरी फायनलमध्ये प्रवेश. अंकित सोनावणे लाल विरुद्ध आसिफ शेख निळा. चला मॅटवरती. चौऱ्याहत्तर किलोच्या या सेमीफायनल नंतर पन्नास किलो
चंदू, सुभाष याच्यानंतर निलेश, तू मध्ये जा. पन्नास किलो.
सर्व महिला कुस्तीगीर तयारीत राहा. या कुस्तीनंतर पन्नास किलो वजन गटाची पहिली ब्रॉन्झ मेडलची मॅच होईल. विजयश्री मुंबरे लाल विरुद्ध पायल गोडगे निळा. त्यानंतर दुसरी सेमीफायनल होईल सुप्रिया सॉरी दुसरी ब्रॉन्झ मेडलची मॅच होईल सुप्रिया निकम ठाणे शहर लाल विरुद्ध काजल जाधव पुणे पिंपरी निळा. आणि त्यानंतर गोल्ड मेडलची मॅच होईल उमा करचे पुणे लाल. मेडिकल टीम मेडिकल टीम मेडिकल टीम या ठिकाणी आली असेल तर त्यांनी मॅटवरती यायचंय. या कुस्तीनंतर पन्नास किलो वजन गटातील महिलांच्या कुस्त्या होतील. विजयश्री मुंबरे लाल विरुद्ध पायल गोडगे.